राम राम मंडळी, राम राम. माझ्या पोशाखावरून ओळखलं तर असेल, तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र, त्याच्या आम्ही द्वारपाल. माझं नाव धोंडीराम, पण लोक बावळाट धोंड्याच म्हणते. मुर्द्या जाऊ द्या, काय करायचं. दुटीवर नेहमी बसून मी पहारा कडकोट ठेवत असतो. माझं काम बी दरबारात एकदम कडीकोट असते. आज चाळीस वर्ष झाले दरबारात काम करतोय, पण माझा जोडीदार एक आहे, आईला नेहमी लेट येतोय. थोडा वेळ त्याची वाट पाहतो ना, त्या हिसकाच काढतो. राम राम धोंडीबा.
राम राम.
धोंडीबा खायला मग मग माझंच वाट आहे बघ आता गाठ्यामुळे होत आहे.
धोंडीबा कस काय, बरं आहे का? नाही होतोय होतोय. धोंडीबा,
हा काय रे बाबा,
इंद्र राजाचे आपण सेवक आहोत.
नेहमी दरबारात तुझ्या आधी हजर असतोय, तू असं मागून काय येत असतोय?
काय सांगायचं आता मागून यायला म्हणजे
जुना माणूस झाला म्हणजे काय करायचं? काय
आता वयाच्या मानाने मी आलो बाबा भोसरीला ना आजारीच पडलो.
आजारी पडला काय म्हणतोय?
मग काय आईला म्हणला रंगबाजी झाली, आता मग नाट्याला तरी गेलो पाहिजे.
हा
गाव आदर्श गावातला एक कार घेऊन आला, सोडला इथं टायमिंगला आलो.
हा काय म्हणतोय?
बरं लेकरं बाळं.
बरं बरं.
हे बघा, जीवनात नाही माणसाला चांगलं करता आलं तर वाईट कुणाचं करू नये.
मग आईला किती मोठ्या मनाचा माणूस आहे राव तू.
नाही माझं असंच असतंय. धोंडीबा, आता पहाऱ्यावर लक्ष ठेव,
बोल की. महाराजांची वेळ झाली,
इंद्रदेव येण्याची वेळ झाली आहे.
वेळ झाली. हा बस तुझी.
वरच्या दिवडीवर थांब. इंद्रदेव नावानं ओळखला जातस, परंतु द्वारपालाला दरबारची व्यवस्था करण्याकरता पाठवला असताना काय करता ध्यान बघत आहे. अरे वा, हरामखोर तर घर झोपी गेलाय. शाबास, हरामखोर देवाची लात मारतो आहे. जीवाला शरम वाटली पाहिजे मूर्खाला. वा, दरबार करतोय की झोपा करतोय. हाय, मूर्खा माना काय हो काय झालं? काय झालं म्हणून विचारतो.
नाही नाही चुकलं, इकडे या इकडे या. इंद्रदेवा काय झालं? आठ दिवस सारखा सप्ताह आणि मला काकड्या करणार,
सप्ताह. वा वा वा, काकडा हरिपाठ करतो है, हरामखोर काय करतो है?
काकड्यासाठी काकडा आया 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 शायला हे मुंडीला खाली हा
हा हराम खरा
मरत मरत इकडे या.
मरण
आईला चांगली झोप लागले. तोंड्या कशाला रे? झोप लागले मला राव, अशी जख मारते. अरे सांगायचं कसं काय महाराज मग आईला मार खायचं.
हराम हराम खरा
ऐकून घ्या माझं.
अहो पारा करत असताना आठ दिवस झालं कडीकोट पारा ठेवतोय.
करू हा
रमा
थोडासा डोळा लागणार माणूस आहे राव.
डोळा लागला म्हणून आमच्या कंबरडीत लात घातली, लात घातली.
अहो महाराज तसं नाही, मी घालणार नव्हतो पण यांनी मला सांगितलं.
कोणा
अहो इकडे
आमच्या कंबरडीमध्ये लात
अख्ख्या नोकरीचं वाटवलं त्यानं चालवलं.
आई शपथ नाही नाही इकडे या.
यानं हाय
दोन दोन महिने झालं पगार नाही. पगार कधी देणार?
त्याला पगार द्या.
बघा
नंतर दिला तरी चालेल. मी बी बोंबलत नव्हतो, हा बोंबलत होता. पगार आज ना उद्या भेटणार आहे ना.
मला माहित होत बायको म्हणली त्यांनी मोहरला नका जाऊ, लय मार खावा लागते.
हा
पगार वेळेवर घेतो आणि काम राजा मारतो रे.
हे बघा इकडे या. काकड्यात काय म्हणलं, करू आवडीने वाद,
आवडीने घालू वाद सवाद वा.
करू सुखाचा समाध. काकडा बिकडा साफसफाई करीत असताना लागले ना दुखी.
म्हणजे तुम्ही हरिपाठ काकडा करीत असताना झोप लागली.
हा मग हरिपाठ काकडा नियमाचा प्रसाद.
वा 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 वा.
अहो हेच नाही कितीतरी गाथा ज्ञानेश्वरी.
गाथा ज्ञानेश्वरी
याला इकून झाल्या
नाही नाही अहो हे कोणी विकित का देवाचं कितीतरी नाही ग्रंथ नाही बुवा विकित, पण
नालायका.
मग नसल्या पैसे हराम खरा
नसले पैसे ना गाणे.
आया माझ्या असं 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 तुला करा मध्ये
महाराज हे बघा, मी चुकलो म्हणून मला क्षमा करा.
मग
चोपडा म्हणून क्षमा करतो
हा
अहो लहान लेकरू आईच्या जर मांडीवर हागलं तर आई काय मांडी कापते
हो हो. आईच्या मांडीवरती मुलांनी संडास केली तर तिला काय ती अवघड वाटत नाही.
बरोबर आहे.
मी असं समजतो, एवढ्या वर्ष नोकरी करतो
का नाही इनामी नोकर आहे. शबास.
मी तुमच्या वडिलांसारखे. हो.
तुला बोलायची
फायटिंगला नाही पाहिलं ते.
बोलण्याची काय पद्धत असते
मी एकदा ना
अरे महाराजच किती केले तरी
पटापट तुम्ही अहो याला मी म्हणलो तू कशाला रे मार खायला लागतोय ना का माझं हे वारा आला जास्त तर घराच्या बाहेर निघत का ते बघा आमचं दिग्दर्शक अर्गनवाला.
आ वा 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 एक काय
किडीला पत्ता राहिला नाही, एवढा मारतात का बाळासाहेब? तुम्ही ऑर्डर दिली आयुष्यात येणार नाही.
हा
ओळखून येऊ बसल.
हराम खराब
पायी केवडे केवडे पायापासून वैकुंठ जोडले.
का नाही
नेहमी माणसाने दुसऱ्याचा आदर करायचा.
का आदर करायलाच पाहिजे.
शिष्टाचार केला ना आगरला सारखा.
कसा खेळा पण शिस्त पाळा.
हा बरोबर आहे का नाही?
का नाही
क्या यार बात करतात हो? महाराज पाऱ्यावरती लक्ष ठेवतो, पुढचा काही विषय तो बघा, तेवढं पगाराचं बघा ना.
पगाराचा, अरे पगाराचा तुमचा बघणारच, पण इनामी नोकर आहेत का तुम्ही?
हा ना हा
अहो महाराज खोटं सांगणार नाही, पगाराचा दहा बारा विषय काढत असतो या.
आणि मग
का बरं का नाही तो
कामावर दांड्या किती असतात त्याच्या, आणि पगार तुला पाहिजे काय?
किती जास्त हराम
काय झालं?
माझ्या सगळ्या कानाने ऐकले तुम्ही यायच्या आधी मला म्हणे पगार काय याचा बाप देणार नाही का? सात आठ दिवस झाले मग.
देणार है.
अरे महाराज त्यांच्या बापावर जातो काय?
म्हणजे आमच्या बापावर जात हो.
हा
नाही नाही, अहो काहीतरी चेष्टा करतोय हा, वाढवून सांगतोय माझ्याबद्दल.
कसली चेष्टा करतोय मी माझ्या
हा? आईला वाचला नाही का महाराज? मला वरची डिग्री द्या, वरची.
वरचे
हा तुम्ही आराम करा.
ते घोडं घासायचं काम करतो. ते माणूस पळायला पगार दिलं नाही या माणसानं. तबेलातलं माणूस पगार येळेवर दिला असता महाराज तर थांबला असता.
नको नको
महाराज हो, तुम्ही आता लय शुद्धीवर आले.
हो नाही.
काय मावा खाल्ला काय? हो?
बाबा बर्फी खालती बाबा.
असं का? मला शेवटी आणायसाठी बायको म्हणजे पोरला शेवटी आहे का? हा, म्हणला आहे आहे शेवटी आहे.
त्या हाट्यात तुमचंच नाही का रे?
आमचं ते मूर्खाना.